प्रत्येक जणाचं नाव ओनली बकासूर नुसता बकासूर प्रत्येकाच्या तोंडात नुसता बकासूर बकासूर नुसता सातारा जिल्ह्यामध्ये आला तोफानी व्हायची मी त्या सातारा जिल्ह्यामधले एक छोट्याशा म्हणतो गोवारे गावातला आता जेव्हापासून बकासपूर भोगीनंतर आणि वाईप होतात आणि मी पहिल्याशांना व्हिडिओ घेतले माझ्या मुला माझ्या मुला येतो मला कधी नाराज केला नाही अरे काय नव्हतं मी यात्रेत फोग विकतो पण ज्या दिवशी बकासूरी पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी आज युट्यूब चॅनल सांगायला लागला मला वीस के चाळीस के पन्नास के एक लाख सबस्क्राईब मोहीला त्याच्या बकासूर आपल्या आशीर्वादा आणि मी वचन दिलं होतं सलग दोन मैदाना हिंद केसरी पेडगावचा मान करी झाला होता आणि तिसऱ्या वेळी हॅट्रिक व्हावी मी म्हणून माझ्या आई भरपूर आजारी होती आई सगळ्यांनी मागितला होता बकासूर माझे हॅट्रिक होते माझ्या आई थोडं बरं कर बकासुर सगळ्याच्या आशीर्वादा सगळ्या फॅनच्या फलताना माझ्या बरी झाली पण जे तुम्ही घडलं डोळ्यानं पेडवाच्या माझ्यानं बघितलं तुम्ही सगळ्यांनी बघितलं तो असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं सैकडलं हुसा केला होता पण शेवटी परमेश्वर काय मी वचन दिलं होतं की झाले मी दोनशे वीस किलोमीटर बिना चप्पल झालं पण काही सप्ना आला माझ्या मकाश स्वप्न आले मी हॅट्रिक तुझी पूर्ण केल्या मी तुझा विठ्ठलला सगळ्या वारकरी मला वचन दिलं की तू जा मला सर्वांनी सोपो दिला पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात त्रास झाला आहे या बाकासून मला काही दिलं मला नाव दिलं बाज सगळ्यांच्या काळात पाहालं सगळ्यांनी उंचावर आणलं तरी आपण शेवटी वाय त्याचं का मामाबद्दल बोल तुम्ही पहिलं चांगलं करा मामाने जर पहिलं चांगलं केलं असतं तो गोर गरिबासून बैलास उजाडात कोणी आणला असत प्रत्येक जर टॉप टॉपअप पाळायचं म्हणलं तशी बरोबर ना प्रत्येक गरीब नंदीपर पाळला आपला आपला प्रत्येक बैलासन उजाडत आणला तरी आपल्या बाकासूरवर आहे पण आपला बाकासूर कुणाला थांबत नाही कोणी बी किती बी काय बी दे सर्व नंदी आपले गरीबच आहेत प्रत्येक नंदीला आज बकासूर आपल्या उजाडत आणण्या एवढं बकासूर नाव आख्या देशात झाले त्यामुळे विनंती करतो की आपला बकासूर अजूनपर्यंत त्याला वाटते कोणी काय केलं असेल किंवा काय असं बोलते त्यांनी कधी बी माझी असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन पोहतो गटाला दोन गटाला फायनल दो, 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 पात्र येतो या बकासुर असा आपला रेकॉर्ड असा आपला जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आलेशिवाय मैदानच भरत ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही तर अशी पब्लिकेची येत नाही तुम्ही कधी बी अंदाज करा कधी बी आपल्या साईडला या कधी बी सात जिल्ह्याला जोपर्यंत आधार असो मैदान किंवा ओपन असू मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा नुसतं पन्नास हजाराचं मैदान असू दे नुसता बघाच राहिलं ना अख्खी दुनिया म्हणत अख्खा तालुका त्या बघा येते मित्रांनो एवढा अजून काय कमवलं बघा तुम्ही अजून काय कमावलं पाहिजे पास मामांचं नाव मोहिल सिंना मोहील सांग मोलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत बारक्या म्हणजे ह्या गोट्याला धारा काढताना पण आज मोहिलला कुठं पाठवलंय मामा कुठे उच नेले ही आपल्या बाकासुद्धा घडवून दिली ती असं नसते की वी करें। मी उठून सुटून लगेच करेन मी लगेच मोठा होईल मस्त मी ऐंशी लाखाची नव्वद लाखाची एक करोडची खरेदी करताय पण नाव करणं आज मामाला कोण ओळखून आज महिला कोण ओळखत होतं का वैभवला कोण ओळखत होता का कोण ओळखत होतं पण ह्या सात ते आठ वर्षाची बाकासुद्धा बाकास आत्ता सांगतो मी या हिंदकेसरी मध्ये सलग तीन नंबरचा मान करी झाला झालाय तर झालाय रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही म्हणजे सलग हॅट्रिक केलेलं आहे सलग दोन महिन्याला एक नंबरचा मान करेल मागच्या वर्षी आदतला एक नंबरचा मान करेल हीच आपली हॅट्रिक होती कोणी मी हॅट्रिक मोडावा मी बाका सुद्धा आशीर्वाद कोणीच तोडू शकत नाही दशम हेंदे दशम हेंदे केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहिती दशोपर्यंत लवकर कोण कोण बहिला दहा पाहतात पंधरा दिवसांतात पण असा एक मेव आपला बकासुर आहे की असा एक विठ्ठल आहे की दोन दिवसात ना त्याला माहिती आणतात तर आणतात का आणतात आपल्या प्रेशा आपल्या सर्व माणसा त्यांना दाखवण्यासाठी आपण किती महिला मंडळी त्याची पूजा करतात सर्व म्हणजे आपल्या घराचा सदस्य एक सदस्य आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक पण आहे पेडगावच्या मैदाना हॅट्रिक झाल्या त्यामुळे मित्रांनो कोणी नाराज होऊ नका जर मला कशा रूपात आला मला कोणत्या रूपात आला असं कोण रुटू सुटू चालून येणार नाही आज मामाने बघले तो अख्ख्या ना मला महाराष्ट्र मला कसा चालवत होतो सगळ्यांनी माझा पाठला केला सगळ्यांनी गाडी दोन दोन तीन तीन चार माझा पाठला केला मी म्हटलं माझ्यावर चाला तुमचा अजिबात पादुक राहणार काल रात्र अक्षरच्या माझ्या माझी टोल नाक्याच्या युस्तर माझा पाय उचल होता पण डोळं झाक नाही आपला हा प्रवास पूर्ण करायचा आहे जेव्हा काल रात्री मी टोल नाका पोचत सकाळी साडेतीन वाजता सा बाहेर पडलो अजूनपर्यंत स्टॉप मी तो पोहोचतो अजिबात माझ्या पायाला अजून असा त्रास सर झाला भेट सर सर्वजण भेटलं काय सर्वांनी पाणी दिलं सर्वांनी खायला दिलं सर्वांनी चहा दिलं सर्वांनी मला मदत केली आपल्या विठोसाठी पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली पंढरीची वारकरी सोडून माझ्यापाशी आपल्या शिरोमध्ये मला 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 भेट बा, नाही आपल्या फर हा बकासूर असा पुन्हा घडू शकत नाही जोपर्यंत आपला बकासूर जो आहे जोपर्यंत अख्खा महाराष्ट्र जोपर्यंत भरणार जोपर्यंत अख्खा बा अख्खा जे अख्खं जग आहे जिथं बकासूर जाईल तिथं आपलं फुल मैदान भरणार म्हणजे शब्द आहे आपला असे होणार होणार आहे कोणी बी आता बाय करून कोणी बी काय पण करू नये अन्याय कोणी बी काय पण आणू नये त्या अन्यायचा बदला आपला बाप्पाचा शंभर टक्के घेणार म्हणजे घेणार